LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
उमदी तालुका जत येथील श्री वीर मलकारसिद्ध यात्रेच्या चेअरमनपदी वर्षा संजय ईरकर यांची तर व्हाईस चेअरमनपदी कमलवा मधुकर सुतार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी सरपंच मुत्तू तेली यांच्या अध्यक्षतेखाली निवडी पार पडलेत. ग्रामपंचायत अधिकारी SS कोरे यांनी काम पाहिले. यावेळी नूतन चेअरमन वर्षा ईरकर व व्हाईस चेअरमन कमलवा सुतार यांचा सर्व सदस्यांच्या वतीने सत्कार करण्यात आलाय. सत्कार प्रसंगी बोलताना चेअरमन वर्षा ईरकर म्हणालेत की 4 एप्रिल ते 9 एप्रिलपर्यंत यात्रा भरणार असून यात्रेमध्ये जनावरांसाठी ठिकठिकाणी पाण्याची सोय करण्यात येणार आहे. तसेच यात्रेत विविध धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन केले. तसेच कुस्ती, बैलगाडा शर्यत देखील घेण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितले. यावेळी उपसरपंच मलकारी बाबर, माजी उपसरपंच अशोक माशाळ, फिरोज मुल्ला, ग्रामपंचायत सदस्य अरविंद माळी, कोतव्या भक्ती, शैनजा मुल्ला, राणी सातपुते, विजयालक्ष्मी लोणी, कविता भक्ती, सुमित्रा हळगनुनकी, शोभा जावीर, हनुमंत नाटीकर, रमेश हळके यांसह सर्व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.